bail pola Marathi निबंध. आपल्या देशात अनेक सण साजरे केले जातात, परंतु या सर्व सणांमध्ये मला पोळा हा सण खूप आवडतो. हा सण बैलांचा सण असतो. बैल वर्षभर शेतात राबतो. त्याच्या कष्टामुळेच आपल्याला अन्न मिळते. पोळा हा सण श्रावण अमावस्येला येतो. या दिवशी बैलांना स्वच्छ अंघोळ घातली जाते. त्यांना रंग लावला जातो. शिंगे रंगवली जातात. शिंगाला फुगे बांधतात. पाठीवर झुली टाकतात. पोळ्याच्या दिवशी बैलांची गावातून वाजत गाजत मिरवणूक काढली जाते. बैलांना खाण्यासाठी पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो. या दिवशी बैलांना पूर्णपणे विश्रांती असते. पोळा हा अतिशय आनंदाचा सण वर्षातून एकदा येतो. सर्वांना पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.